नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. 2024 वर्षाचा पहिला आपला Vlog होणार आहे आज. तर आज मी सकाळी लवकरच उठलो आहे. माझ्या पाठी तुम्हाला दिसत असेल अजून उजेडलं नाही, काळोखच आहे. मी तुम्हाला दाखवतो पहिलाच. हे बघा, इकडे पूर्ण काळोख आहे आणि इथे फक्त एका पोलावरची लाईट चालू आहे आणि आकाशामध्ये तुम्हाला दिसत असेल तर तो चंद्र आहे, तारा नाही. कॅमेऱ्यामध्ये मला वाटते तारा दिसेल पण तो चंद्र आहे. आणि आता चला आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. तर पहिलं मी माझ्या मित्राच्या घरी आलो आहे आणि त्याला इथून पिक करतो आणि तिथून आपल्या पुढल्या प्रवासाला आपण सुरुवात करू. मी तुम्हाला जाता जाता सर्व आपल्या ब्लॉगची माहिती देईनच, पण सध्या आपण त्या मित्राची वाट बघूया, तो आला की लगेच निघू. तर आता सुजल आला आहे आणि आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. 2023 वर्ष संपले आणि आता 2024 वर्षाला सुरुवात झाली आहे. तर या वर्षाची सुरुवात चांगली झाली पाहिजे म्हणून मी Instagramवर पोल टाकला की कोणत्या किल्ल्यावर जाऊन तुम्हाला Vlog पाहायला आवडेल. तर बहुतेक लोकांनी Avchitgad सिलेक्ट केलं, म्हणून आजचा पहिला Vlog, या वर्षाचा पहिला Vlog आपण अवचितगडावर जाऊन करणार आहोत. तर आता आपण कार्लेखिंडी मार्गे चाललो आहे आणि आपला प्लॅन झाला होता 4 किल्ल्यांचा, अवचितगड, तलगड, घोसाळगड आणि बारशिव. तर त्याच्यापैकी आपण Avchitgad फायनल केला आणि त्याच्यानंतर अजून एक डेस्टिनेशन आहे, ती तुम्हाला मी अवचितगडावर गेलो की तिकडे जाऊन सांगेनच, पण सध्या आपला मेन फोकस आहे अवचितगड. सकाळी काय काम करायचं असतं तर तेव्हा आपल्याला जाग येत नाही, पण कुठे फिरायला जायचं आहे तर रात्रीची झोप येत नाही, कधी सकाळ होते असंच होतं. मग थंडी असू दे नाही तर काय असू दे, सकाळी जेव्हा उठलो तर तेव्हा खूप थंडी होती, पण फिरायला जायचं आहे बोलल्यावर लवकर उठलो, आंघोळ वगैरे केली, तयार झालो आणि निघालो. तर आता गाडीमध्ये पेट्रोल जरा कमी आहे, तर बाजूलाच आता पेट्रोल पंप आहे, तर पहिले आपण पेट्रोल भरून घेऊ. फुल करा. अवचितगडच्या पायथ्याशी असलेले गाव म्हणजे मेढेगाव. तर आपल्याला मेढेगावामधून जायला लागेल, तर तिथेच आपण आपली बाईक पायथ्याशी पार्क करू आणि आपल्या ट्रेकिंगला सुरुवात करू. आता आपण मेढेगावातमध्ये आलेलो आहोत. हे मेढेगावाचं बस स्टँड आहे आणि आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे. तर चला, हे बघा, या कमानीवर दिसत असेल तर मेढा.
तर आता आपण अवचितगडाच्या पायथ्याशी आहोत. इथे माझ्या लेफ्ट साईडला विठ्ठल मंदिर आहे आणि इकडे पाठी वर तिकडे अवचितगड. तर आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करूया. पण आता येताना मोटोव्लॉग केला आहे, तर त्याच्यामुळे आपल्या गोप्रोची बॅटरी डाऊन झाली आहे. तर आम्ही ते 15 ते 20 मिनटं ब्रेक घेणार आहोत, चार्जिंग फुल करू गोप्रोची आणि नंतर मग ट्रेकिंगला सुरुवात करू. गोप्रो आता बऱ्यापैकी चार्ज केला आहे, पण 75 चार्जिंग आहे. पाठी ते विठ्ठल मंदिर आहे, तिथेच मी बाईक पार्क केलं आहे आणि आता ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. तर आता वाजलेत बरोबर 9:30, तर आपल्याला 10:30पर्यंत पोहोचायचं आहे. अवचितगड किल्ल्याची माहिती ही मी तुम्हाला जाता जाता देईनच आणि जसं जसं आपण पुढे जाऊ, जसे जसे आपल्याला पॉईंट्स लागतील त्याप्रकारे मी तुम्हाला माहिती देत जाईन. आत्ता इथे बरोबर किल्ल्याच्या पायथ्याला दोन विहिरी आहेत, एक इथे विहीर आहे आणि एक माझ्या मागे आहे. हे बघा, ही या प्रकारची अशी वाट आहे. किल्ल्याच्या पायऱ्या आपल्याला जरा वरून लागतील, पण तोपर्यंत आपल्याला याच मार्गे जायला लागेल. अवचितगड किल्ल्याची श्रेणी ही मध्यम पद्धतीची आहे, म्हणजे जर कोण बिगिनर असेल ट्रेकिंगसाठी तर इथे नक्कीच येऊ शकतात. किल्ला चढण्यासाठी 30 ते 45 मिनटं खूप झाली आणि जर तुम्ही पहिल्यापासून जर ट्रेकिंग करत असाल तर 30 मिनटामध्ये तुम्ही हा किल्ला पूर्णपणे चढू शकता. या किल्ल्याबद्दल अजून तुम्हाला थोडं सांगतो, म्हणजे मी गुगलवर सर्च वगैरे जे काही केलं आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की या किल्ल्याचे ज्या वर जायचे मार्ग आहेत हे मार्ग पूर्ण म्हणजे असे जंगलातून जातात, तर इथे वाट चुकण्याची शक्यता जास्त आहे. जर तुमच्यासोबत कोणी इथला ओळखीचा असेल किंवा ज्याला रस्ता माहिती आहे त्याच्यासोबत या. आता आम्हाला तर माहीत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने चाललो आहे. बोलता बोलता किल्ला चढायचा म्हणजे दम लागतोय खूप. हा हा इथून तुम्हाला जर व्ह्यू दिसत असेल तर बघा काय भारी व्ह्यू आहे. तिथे जर तुम्हाला घरं दिसत आहेत माझ्या बरोबर बोटाच्या टोकाला, ते मेढेगाव आहे आणि तिथूनच आपण चालायला सुरुवात केलं आहे. आणि इकडे बघा, बरोबर बोटाकडे लक्ष द्या, हा जो टोक आहे तिथे आपल्याला पोहोचायचं आहे.
तर मला वाटत नाही जास्त टाईम जाईल, भारीत भारी अर्धा तास जर जास्त ब्रेक घेतले तर, नाहीतर मग लवकर पोचू. हे बघा इथे पाटी लिहिले आहे गडाकडे, पण आता अर्धी पाटी तुटले, तर याच्यातला फक्त कडे दिसतोय. ही वाट आहे आता गडाकडे जायला. तर आता आपण अवचितगडाच्या पहिल्या पॉईंटजवळ आलेलो आहोत. ही वाट जी दिसते ती वर अवचितगडाकडे जाते, पण इथे माझ्या मागे तुम्हाला दिसत असतील तर ही इथे शिल्प कोरलेली आहेत, त्यांना वीरगळी बोलतात. आता वीरगळी म्हणजे काय, तर एखाद्या योद्ध्याला जर युद्धामध्ये वीरगती प्राप्त झाली तर त्यांची एक आठवण म्हणून किंवा त्यांना मान देण्यासाठी त्यांचे जे जीवन आहे ते थोडक्यात हे शिल्पांवर कोरलं जातं आणि त्यांनाच वीरगळी म्हणतात. ही माहिती मी वेगवेगळे vlogs बघितलेत आणि जरा नेटवर सर्च केलं आहे तेव्हा समजले मला की अवचितगडावर इथे वीरगळी आहेत. इथून आता मला वाटते पायऱ्या चालू होतील, कारण इथे आता दगड दगड लागलेले आहेत. आता कुठून जायचं या मार्ग, हां इथे बोर्ड आहे परत गडाकडे जाण्यासाठी हा मार्ग सेमच आहेत दोन्ही. ती वाट तिकडे जातच नाही. हे बघ ही आहे, आहे बघ हीच आहे. तिकडे पुढे पुढे बघ तिथं दिसतंय काय काय. जसं मी सुरुवातीला बोललो होतो की अवचितगडावर वेगवेगळ्या वाटा आहेत, तर त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता आहे. तसेच आता इथून 3-4 वाटा होत्या, तर त्यातली आम्ही एक निवडले आणि आता त्या वाटेने चाललो आहे. हां बरोबर आलो आहे. त्या बघा इथून आता आपल्याला पायऱ्या लागलेल्या आहेत. जवळजवळ आपण पाऊण तास ट्रेक केले या मार्गाने, पण आता इथून आपल्याला पायऱ्या आहेत. या पायऱ्या आपल्याला महादरवाजापर्यंत घेऊन जातील. तर आता आपण किल्ल्याच्या महादरवाजाजवळ आलेलो आहोत. ही जी तुम्हाला दिसते ही किल्ल्याची तटबंदी आहे आणि माझ्या उजव्या साईडला हा बघा हा महादरवाजा आणि ही महादरवाजाची पाटी. तर हा इथे महादरवाजा आहे. आता आपण महादरवाजामधून किल्ल्यामध्ये एंट्री करूया.
या इथे तुम्हाला दोन असे होल दिसत आहेत, म्हणजे रिकाम्या जागा. तर जेव्हा युद्धकाळामध्ये जेव्हा किल्ल्यावर आक्रमण व्हायचं तेव्हा हा जो इथे दरवाजा असायचा लाकडी तो पूर्ण बंद करण्यात यायचा आणि इथून ते तिथपर्यंत एक लाकडाचा बांबू किंवा एक मोठा वासा आडवा टाकला जायचा, जेणेकरून एक दरवाजासाठी सपोर्ट होईल. तर इथे आपल्याला शरभशिल्प पाहायला मिळतंय. तर या शरभशिल्पाची माहिती अशी की एक असा बलदंड प्राणी, त्याचा चेहरा हा सिंहासारखा असतो आणि ज्याला पंख असतात आणि त्याच्या पायामध्ये एवढी ताकद असते की तो हत्तीला सुद्धा पकडून बसू शकतो. तर असं शरभशिल्पाचं महत्त्व आहे आणि बहुतेक किल्ल्यांवर तुम्हाला असं शरभशिल्प पाहायला मिळेल. तर आता आपण इथे पूर्ण वर किल्ल्यावर पोचलेलो आहोत. महादरवाजाजवळ मी थोडी तुम्हाला माहिती दिली आणि इथे आपल्याला किल्ल्यातली पहिली तोफ पाहायला मिळते. ही ते दगडांच्या सहाय्याने ठेवलेली आहे. ही टोटल किल्ल्यावर किती तोफा आहेत हे आपल्याला काही आता सध्या माहीत नाही, पण इथे पहिली तोफ आपल्याला पाहायला मिळते. जसा जसा पुढे किल्ला एक्सप्लोअर करू तशा किती तोफा आहेत त्या मी तुम्हाला सांगेन. इथे जी बाजूला आता मी तुम्हाला तोफ दाखवली त्याच्यामध्ये तोफेचा गोलासुद्धा आहे. तर आता मी तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. इथे आता बघा, इथे पायऱ्या आहेत आणि इथे वर बघा, तिथे आपल्याला किल्ल्याची दुसरी तोफ पाहायला मिळते. तर इथे पहा, हे आहे अष्टकोनी तलाव. अवचितगड किल्ल्यावर हे एक मुख्य आकर्षण आहे. जेव्हा तुम्ही अवचितगडावर याल तेव्हा हे तुम्ही नक्की पहा. आणि अवचितगडाची माहिती ही मी तुम्हाला जेव्हा आपण बुरुजाकडे जाऊ तिथे मी तुम्हाला देईनच. तर आत्ता आपण अष्टकोनी तलाव बघितला आणि आता आलोय आपण इथे महादेवाचं मंदिर आहे. तर तिथे एक गणपतीचं सुंदर असं शिल्प आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर आत्ता आम्ही इथे शिवमंदिराजवळ आलेलो आहोत आणि ते तुम्हाला पाहायला मिळतील. इथे नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि इथे मागेच एक गणपतीचं सुंदर असं शिलालेख आहे आणि इथे मंदिरात महादेवाची पिंड आहे आणि मागे एक शिल्प कोरलेलं आहे.
तर आता आपण तिथून महादेवाचं दर्शन घेऊन आता थोडा पुढे आलो आहे. तर इथे तुम्हाला 6 तलाव दिसत असतील छोटे छोटे. हे तलाव नसून मला वाटते पाण्याच्या टाक्या आहेत. इथे एक आहे, पाटी एक आहे आणि अशा टोटल इथे 6 दिसत आहेत, कदाचित 7 असतील, आम्ही अजून पुढे गेलो नाही. ते 6 ते 7 पाण्याच्या टाक्या आहेत, ते आता पूर्ण पाण्याने भरलेले आहेत. हे पाणी मला वाटते पिण्यायोग्य असेल आत्ता. तर तुम्ही या टाक्यांचं नीट बांधकाम बघितलं तर या टाक्या सर्व पॅरलेल आहेत, म्हणजे एक टाकी फुल झाली तर त्याच्यामुळे दुसरी टाकीला जो पाणी पुरवठा केला जाईल. आणि टाक्यांच्या बाजूलाच इथे एक शिल्प दिसेल तुम्हाला. हे शिल्प बाजी पासलकरांचं आहे असं बोललं जातं. तर अवचितगडाची मी माहिती पूर्ण नेटवर सर्च केली, पण मला फारशी काही माहिती मिळाली नाही. पण जसं जसं मी एक्सप्लोअर करतोय किल्ला तशी तशी मला छोटी छोट्या गोष्टी पाहायला मिळत आहेत आणि तशा तशा मी तुम्हाला माहिती देत येतोय. इथे जर तुम्हाला शिल्प दिसत असेल तर हे खंडेरायाचं शिल्प आहे. इथे पाण्याच्या टाक्याच आहेत आणि पाण्याच्या टाक्यांच्या जरा पुढे आलो तर हा इथे दुसरा दरवाजा आहे. या दरवाजाला इथे नाव दिले नाही, पण हा किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे आणि इथून आता आपण पुढे जाणार आहोत. काय व्ह्यू आहे बघा इकडे. हा इथे एक मजबूत असा लाकडी पूल आहे पलीकडे जायला, कारण इथे तुम्हाला दाखवतो मी मध्ये याची मला वाटते दरी आहे, हे बघा इकडून, पण हा पूल मजबूत आहे. ही आता किल्ल्याची दक्षिण बाजू आहे आणि आपल्याला आता किल्ल्याच्या उत्तरेकडे जो बुरुज आहे तिथे जायचं आहे. तर इथून आपण पटकन निघूया उत्तरेकडे. आत्ता आम्ही उत्तरेकडील बुरुजाकडे चाललो आहे. तिकडे जातानाच हा इथे आपल्याला बघा पाहायला मिळतोय हा किल्ल्याचा तिसरा महत्त्वाचा दरवाजा, तो म्हणजे दिंडी दरवाजा. आता इथूनच आपण चाललोय उत्तरेकडील बुरुजाकडे आणि तिथून आपल्याला काही ड्रोन शॉट्स घ्यायचे आहेत, तर ते घेऊ. इथे पहा, आता मी उत्तरेकडील बुरुजाकडे उभा आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल आपला भगवा ध्वज आणि त्याच्या सरळच एक तोफ आहे. मी ती तोफसुद्धा दाखवतो आणि तोफच्या पुढे जो नजारा आहे तो पण तुम्ही बघा. ही किल्ल्यावरची 3 नंबरची तोफ आहे, इथे आकडासुद्धा लिहिलेला आहे आणि इथून हा व्ह्यू बघा, काय भारी व्ह्यू आहे.
आत्ता आपण उत्तरेकडील बुरुजाकडे आहोत. तर मी तुम्हाला इथली थोडी माहिती देतो. इथे जर तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये तर तिथे विठ्ठल मंदिर आहे, जिथे आपण बाईक पार्क केलं आहे आणि तिथून असं या मार्गे आपण असं करत करत किल्ल्यावर आलो आहे. आणि जर थोडं लेफ्ट साईडला जाल तर इथे एक रेल्वे ट्रॅक आहे. तर आत्ताच ट्रेन येऊन गेलं आहे, ती कॅप्चर करायला नाही मिळाली मला. तर तिकडून कोकणातली आपली कुंडलिका नदी वाहते, तीसुद्धा दिसते, पण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईल की नाही ते माहीत नाही. आता ज्या बाकीचे काही व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला ड्रोनद्वारे दाखवतो. तिकडे पूर्ण सेटिंग झालेली आहे. ड्रोन उडवायचा तो बघा, एक मिनटं थांब. हा बघा, आता ड्रोन रेडी आहे. फक्त आता तो आपल्याला काही भारी असे मुवमेंट शॉट्स कॅप्चर करून देईल.
नंतर दाखवतो.
आपले आता ड्रोन शॉट्स घेऊन झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला राहिले ती आपल्या किल्ल्याची माहिती, तर ती मी तुम्हाला देतो. तर आता आपला पूर्ण किल्ला फिरून झाला आहे आणि आता आपण घरी जायला निघालो आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला थोडक्यात किल्ल्याची माहिती देतो. तर किल्ल्याचं नाव आहे अवचितगड. तर अवचितगड का? अवचित म्हणजे घाई. तर असं बोललं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घाईघाईमध्ये बांधला, म्हणून या किल्ल्याचं नाव अवचितगड ठेवण्यात आलं. आणि या किल्ल्याला सोबत अवचितगडासोबतच श्रीमंतगडसुद्धा बोलतात. त्याच्यामागचं कारण असं की या किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि बऱ्याचशा राजांनी या किल्ल्यांवर राज्य केलं आहे. त्याच्यामुळे जेवढे स्वराज्यामध्ये किल्ले आहेत त्यांच्यापैकी जे श्रीमंतगड असे ओळखले जातात त्यांच्यापैकी अवचितगड हा एक किल्ला आहे. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही तीन मार्ग येऊ शकता. पहिला मार्ग म्हणजे पिंगळसई मार्ग, दुसरा पदम मार्ग आणि तिसरा मेढा मार्ग, जिथून आता आपण आलेलो आहोत.
आणि किल्ल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या जागा, वेगवेगळे पॉईंट्स पाहायला मिळतील. किल्ला चढायला सुरुवात केलीत की थोड्याच अंतरावर तुम्हाला वीरगळी पाहायला मिळेल. नंतर इथे महादरवाजा जिथे आता आपण उभे आहोत. नंतर किल्ल्यावर अजून वर गेलात की किल्ल्यावर 3 ते 4 तोफा आहेत. परत अष्टकोनी तलाव आहे आणि उत्तरेकडे एक सुंदर बुरुज आहे आणि तिथून व्ह्यू एकदम भारी दिसतो. आणि त्याचसोबतच खंडोबाचं शिल्प, शिवमंदिर आणि बाजी पासलकरांचे एक शिल्प आहे असं म्हटलं जातं. आणि त्याच्यासोबत 5 ते 6 अशा पॅरेलेल पाण्याच्या टाक्या आहेत. आत्ताही तिथे पाणी आहे, तिथे पाणी पिण्यायोग्य आहे. आणि असे वेगवेगळे पॉईंट्स तुम्ही इथे आल्यावर कव्हर करू शकता आणि या किल्ल्याला नक्कीच भेट द्या. आत्ता आम्ही इथे Vlog करून आमच्या नेक्स्ट प्रवासाला चाललो आहे. तर आत्ताचा Vlog हा आपण इथेच संपवू आणि आता आपला प्रवास हा दुसऱ्या डेस्टिनेशनकडे होतोय, पण तो आता आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. चला भेटूया आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये.